तमिळनाडूमध्ये जल्लीकट्टूवरून झालेलं आंदोलन संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि आता त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील बैलगाडा शर्यतींना परवानगी मिळावी यासाठी आग्रह धरला जातोय. सत्तेत वाटेकरी असलेली शिवसेना आता आक्रमक झालेली आहे. राज्यात बैलगाडींची शर्यत सुरू करण्यासाठी सरकारनं परवानगी द्यावी यासाठी मुख्यमंत्र्यांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटणार आहे. शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ही माहिती दिली. बैलगाडी शर्यतीसाठी तत्कालीन पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी 3 वर्षात काहीही केलं नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. शर्यतींदरम्यान बैलांवरती अत्याचार होतात, त्यांना क्रूरपणे वागवलं जात असल्यामुळे केंद्र सरकारने जुलै 2011 मध्ये अध्यादेश काढून प्राण्यांच्या शर्यतींवर बंदी घातली. त्यामुळे बैलगाडीच्या शर्यतींवरही बंदी आली. कोर्टानं देखील हा निर्णय कायम ठेवलाय.
प्रकाश जावडेकर मंत्री असताना 2 वर्षापूर्वी त्यांना सुचवला होता की एकतर बिलामध्ये सुधारणा करण्यासाठी, बिल अमेंडमेंट करण्यासाठी, ॲक्टमध्ये अमेंडमेंट करण्यासाठी बिल सादर करावं. शिवसेनेच्या वतीनं आपलं एक शिष्टमंडळ उद्या किंवा आज आदरणीय उद्धवजींच्या सहीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मागणीपत्र जाईल की राज्यानं सुद्धा तामिळनाडूच्या धर्तीवर वटहुकूम, राज्याचा वटहुकूम काढावा, कायद्यात बदल करावा आणि बैलगाडा शर्यतीत चालू आहे.